तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील परिस्थिती बीडपेक्षा गंभीर आहे असा आरोप माजी आमदार वैभव नाईकांनी केलाय. कुडाळमधील एका तरुणाची केवळ बावीस हजार रुपयांसाठी हत्या केल्याचा आरोप वैभव नाईकांनी केला असून याचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. हत्या करणारा आरोप हा शिंदे गटाचा पदाधिकारी असून त्याला स्थानिक आमदार nilesh rane वाचवत असल्याचा आरोपही वैभव नाईकांनी केलाय.
फक्त बावीस हजार रुपये त्यांनी दिले नाहीत म्हणून त्याला नग्न करून मारहाण करून त्याचा हत्या करण्यात आली आणि ही हत्या दोन वर्षापूर्वी केली होती. आणि त्याच दरम्यान जे मुख्य आरोपी आहेत सिद्धेश शिरसाट हे शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आणि कालच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये दोन वर्षामध्ये हा खून फसला पाहिजे म्हणून तो तिथले स्थानिक आमदार सध्याचे nilesh rane यांच्याबरोबर कार्यरत होता, आज पण कार्यरत होता आणि त्याला ते वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोलिसांना ह्या सिद्धेश शिरसाटला वाचवण्यासाठी कोणचे फोन आले याची सुद्धा तपासणी राज्याच्या गृहमंत्र्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी केली पाहिजे.
कसं आहे, आता ते विरोधी पक्षामध्ये आहेत, ते आता पराभूत उमेदवार आहेत, त्यामुळे चर्चेमध्ये राहण्याकरता अशी वक्तव्य करायची. मला वाटतं संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पण म्हणेन मी, सर्वात अ, शांततेने कुठला विभाग असेल तर आमचा कोकण विभाग आहे. त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न वैभवजींनी करू नये. त्यांनी वस्तुस्थितीवर त्यांनी बोललं पाहिजे. आणि अ, अ, आमच्याकडे कुठली साधी आंदोलनं पण होत नाही, म्हणजे इतकं शांत आमचं कोकण आहे, त्याला बदनाम.